माझं नाव शकुंतला होनमाने. मी गाणं म्हणते भावावरनं, माहेरावरनं. आणि माहेरीला जाते बाई, मी माहेराला जाते, माझा पाऊल चढायाचा, माझा बाई पाऊल चढायाचा, माझ्या बंधूच्या जीवावर, बंधूच्या जीवावर शेंडा दिसतो वाड्यायाचा, शेंडा बाई दिसतो वाड्यायाचा, शेंडा दिसतो वाड्यायाचा. माहेवीरीच्या देवा नाही तुला मी इसरत, नाही तुला मी इसरत, माझ्या हवशा बंधूजीचं येल जाऊ दे पसरत. पाठीच्या बंधूजींचं येल जाऊ दे पसरत, येल जाऊ दे पसरत, काही मायवीरीचा देवा. माय नवास एवढं केलं माझ्या मायावीरीच्या देवा, आणि माझ्या बंधूला पुत्र व्हावा, भाचा मुराळी मला यावा, भाचा मुराळी मला यावा. ही ग बंधूजी असताना भाचा मुराळी कशा पायी, भाचा मुराळी कशा पायी. माझ्या बंधूचं बोल बाळ, तुम्ही दैवाच्या आत्याबाई, तुम्ही दैवाच्या आत्याबाई, तुम्ही दैवाच्या आत्याबाई. भाचा मुराळी मला आला, किती दैव माझं मोठं, किती दैव माझं मोठं, माझ्या बंधूचं बाळ बोल. आत्ती गाडीला जागा कुठं, आत्ती गाडीला जागा कुठं, आत्ती गाडीला जागा कुठं, अशी मायेविरीला जाती बाई, मायेविरीला जाती. माझं पाऊल चढाईचा, बंधूच्या जीवावर शेंडा दिसतो माडीचा, शेंडा दिसतो माडीचा, शेंडा दिसतो माडीचा. अशी मायेविरीला जाती बाई, मी मायाविरीला जाती. माझ्या माहेरी काही काही बंधू परास भाचलई, बंधू परास भाचलई. असं मायार एवढं केलं, एका बिग्याचा वसुईल, एका बिग्याचा वसुईल, सया मला ग बोल त्या त्या. बंधू समृद्ध असईल, बंधू समृद्ध असईल, बंधू समृद्ध असईल, असं मायार एवढं केलं. त्याच्या काटपदरावरी मोर नूर मोर मोरांगीची जोडी, मोर मोरांगीची जोडी, त्याच्या पदराव मोर मोरांगीची जोडी. माझी भावस बंधू माझा, माझी भावज गुजईर, माझ्या मनाची हौस फेडी, माझ्या मनाची हौस फेडी, मनाची हौस फेडी, माझ्या मनाची हौस फेडी. झालं.